आपण जे काही करतो ते या मायबाप जनतेसाठी करतो. त्यांच्यासाठी वेळ देणे आणि त्यांचे प्रश्न सोडवणे हे लोकप्रतिनिधी म्हणून आपले कर्तव्य आहे. मला नेहमीच अशी माणसं आवडतात जे स्वतःसाठी नाही समाजासाठी मागतात. त्या कर्तबगार माणसाच्या पाठीशी मी नेहमीच उभा राहिलो आहे. तू देखील आजवर स्वतःसाठी काही मागितले नाही. जे काही मागतो ते या जनतेसाठी मागतो. त्यामुळे तुझ्या विकासाच्या संकल्पना सत्यात उतरवण्यासाठी आणि Kopargaon मतदारसंघाच्या विकासासाठी तुझे सर्वच हट्ट मी पूर्ण करीन. तुला कधीही निधी कमी पडू दिला नाही आणि पुढेही कमी पडू देणार नाही. आजवर तुझ्या पाठीशी होतो व यापुढेही तुझ्या पाठीशी राहील, अशी ग्वाही Kopargaon येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर पार पडलेल्या जाहीर सभेत उपस्थित जनसागराच्या साक्षीने राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी दिली. त्याचबरोबर उपस्थित जनसमुदायाला आमदार आशुतोष काळे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन करून जास्त निधी पण देतो आणि मोठी जबाबदारी पण देतो असा शब्द देऊन आमदार आशुतोष काळे यांना मंत्रिपद देण्याबाबत अप्रत्यक्षपणे सुतोवाच केले. Kopargaon येथील डॉक्टर बाबासाहेब मैदानावर महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गट अधिकृत उमेदवार आमदार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी गुरुवार दिनांक 14 रोजी जाहीर सभा आयोजित करण्यात आली. या प्रसंगी ते बोलत होते.
मतदारसंघाला भरभरून निधी द्याल याची मला खात्री. दादा, मागच्या काळामध्ये आपण Kopargaonच्या सर्व माझ्या पदाधिकारी असतील, सर्व कार्यकर्ते असतील, त्यांना आपण सांगितलं होतं मी मागच्या वेळेस काठावर पास झालो, पण यंदा आपण जर निवडणुकीचं चित्र पाहिलं तर महायुतीचे नेते असतील, याच्यामध्ये माजी आमदार कोल्हेताई असतील किंवा त्यांच्या कुटुंबातील कुठलाही उमेदवार या ठिकाणी नाही. या सभेच्या निमित्ताने त्यांचे आभारच मानतो का त्यांनी या निवडणुकीमध्ये थांबून मला पाठिंबा देण्याचं ठरवलं. तसेच इतर आपले राजेश आबा असतील, वाढणे साहेब असतील, नितीनरावजी आवताडे साहेब असतील, अशोकांना असतील, बापू असतील, या सर्वांची मदत मला या किंवा रवी काका असतील, सर्वांचं नाव कोणाचं राहिलं तर उगाच चुकीचं काही वाटून घेऊ नका, परंतु सर्वांची मदत या ठिकाणी मला मिळते आणि म्हणून मला खात्री आहे मी मागच्या वेळेस काठावर जरी पास झालो असेल परंतु हे सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, आपले सर्व लाडक्या बहिणी असतील, या निवडणुकीमध्ये चांगल्या मताधिक्याने मला निवडून देतील. आणि म्हणून आपण जो काही शब्द कोपरगावकरांना त्या ठिकाणी टाकला होता का आपण चांगल्या मताने निवडून द्या, मी तुम्हाला त्या ठिकाणी निधी वाढवेल, त्याच्यामुळे निधी वाढवण्याची वेळ दादा आता कोपरगावसाठी आलेली आहे. आणि म्हणून या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो का जे काही आमचे बऱ्याच गोष्टी मला आता इथे या ठिकाणी सांगता आल्या नाही, परंतु भरपूर गोष्टी आहेत का ज्या कोपरगाव मतदारसंघासाठी करण्यासारख्या आहेत. ते ज्या ज्या वेळेस आपल्याकडे ते सार्वजनिक गोष्टी आहेत या मागणी करण्यासाठी मी येईल. मला आपण चांगल्या पद्धतीने जशी मागच्या काळामध्ये मदत केली तशी भरभरून मदत याही काळामध्ये पुढच्या काळामध्ये करावी अशी विनंती या ठिकाणी करतो. आपण या सभेसाठी वेळ दिला त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
चुकलं दिलीप वळसे पाटलाचं, त्या ठिकाणी धनंजय मुंडेचं, तिकडे हसन मुश्रीफांचं, आम्ही सगळे चुकीचे आणि बाकीच्या बरोबर. असं कसं? पूर्वीचा रेकॉर्ड काढा, काय काय घटना कधी कधी झाल्या त्या खोलात मला जायचं नाही, कारण मी विकासाचा बोलायला आलेलो आहे, सकारात्मक माझा दृष्टिकोन आहे. हे सगळं बोलत असताना आम्हाला जर आम्ही आशुतोषनी हे निर्णय घेतले असते तर 2,000-2,500 3,000 कोटी रुपये आपल्याला मिळालेच नाही. आम्ही विरोधात आहे, आम्ही काय करू शकत नाही. अरे होती संधी तेव्हा का नाही केलं? त्याच्यामध्ये आम्ही लोकांच्या करता गेलो, आम्ही विकासाच्या करता गेलो, आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडली नाही. मला सगळ्या समाजाला सांगायचं आहे, मला इथं आल्यानंतर काहींनी सांगितलं आम्ही अल्पसंख्याक समाजाला 1000 कोटीची तरतूद केली, मार्टी व्यवस्था, मार्टी संस्था त्यांच्याकरता काढली. आम्ही त्याच्यामध्ये मदरशांचे 6,000 पगार 16,000 केले, 8,000चे 18,000 केले, मौलाना आझाद महामंडळाचं भागभांडवल 1000 कोटी केलं. आम्हाला सगळ्यांना न्याय द्यायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आम्ही दुजेपणाची वागणूक करत नाही. आम्ही अल्पसंख्याक विभागाला देखील निधी दिला. हा निधी देत असताना यामध्ये आम्हाला शादीखाना पाहिजे, दफनभूमीला काही मदत पाहिजे, वॉल कंपाऊंड पाहिजे, उर्दू शाळेला पैसे पाहिजे, आम्ही त्या ठिकाणी देतोय. कारण हे राज्य सर्वांचं आहे. सबका साथ सबका विकास.
ही गोष्ट लक्षात घ्या. सबका साथ सबका विकास. आणि त्या प्रकारे तुम्ही आमच्या आशुतोषला निवडून द्या प्रचंड मताधिक्याने. या घटकाकरता देखील एक चांगला शादीखाना आणि त्या उर्दू मुलं शिकत असतील तर उर्दू शाळेच्या करता देखील इमारत देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. तुम्ही अजिबात कुठलाही गैरविश्वास आमच्यावर दाखवू नका, अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. इथून पुढच्या काळामध्ये मी सोशल इंजिनिअरिंग करणारा कार्यकर्ता आहे. आम्हाला सगळ्यांच्या बद्दल आदर आहे. वीर सावरकर असतील, महात्मा फुले असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, तिथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, राजमाता जिजाऊ असतील, मौलाना आझाद असतील, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज असतील, सगळ्यांच्या बद्दल आम्हाला आदराची भावना आहे. आणि त्यांनी तशा पद्धतीनं काम केलेलं आहे, तशा पद्धतीने विचार तुम्हाला मला सांगितलेला आहे. आम्ही यावेळेस मला जागा आल्या त्याच्या 10% जागा आम्ही महिलांना दिल्या राष्ट्रवादीला आलेल्या जागेमध्ये उमेदवार म्हणून. 12.5% जागा आदिवासी उमेदवारांना दिल्या, 12.5% जागा मागासवर्गीय उमेदवारांना दिल्या आणि अल्पसंख्याक विभागाला 10% जागा दिल्या. सोशल इंजिनिअरिंग मी भाषणात सांगत नाही, मी कृती देखील करतो. आज 45% जागा कोपरगावकरांनो त्या सगळ्या घटकाला दिल्या. शेवटी हे सगळ्यांचं राज्य आहे, हे मुठभर लोकांचं राज्य नाहीये, या सर्व जाती धर्माच्या लोकांचं राज्य. ही गोष्ट आपण लक्षात घ्या आणि या पद्धतीनं आम्ही पुढे चाललेलो आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, कोणी खोटं नाटं सांगतील, आमची दिशा तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील, परंतु खूप काही गोष्टी केल्यात. मला वेळ झालेला आहे, आता खोकला थांबलेला आहे आणि माझी तुम्हाला विनंती आहे, आता परत सभा होईल नाही होईल, आता तुमची जबाबदारी आहे. आम्ही आमची जबाबदारी पार पाडलेली आहे, सगळ्यांनी साथ दिलेली आहे आणि ते सगळं करत असताना तुम्ही तुमची जबाबदारी उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आशुतोषला प्रचंड मताधिक्याने विजयी करायची पार पाडा. पुढची जबाबदारी त्याला काय करायचं ते माझ्यावर सोडा, हे माझ्यावर सोडा. मी त्यामध्ये नंबर 1 ला तुम्ही मतदान करा आणि कुणाच्या बद्दल अनादराची भावना ठेवू नका. कधी कुणाच्या बद्दल कुणाला वाईट वाटेल, राग येईल, सगळ्यांना मान सन्मान द्या, भले तो कोणी असेल, त्याच्या रिस्पेक्ट ठेवा. ही मराठी संस्कृती आहे, हा महाराष्ट्राचा इतिहास आहे, ही आपल्या बापदाद्याची आपल्याला शिकवण आहे, ही आपल्या साधू संतांची आपल्याला शिकवण आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा प्रचंड मताधिक्याने आमचा सहकारी आशुतोषला प्रचंड मताधिक्याने पाठवा. निधी पण जास्त देतो आणि जबाबदारी पण त्याच्यावर देतो. एवढं.